चला आज आपण टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. तर चला बघूयात आपण. आधी लसूण निवडून घ्यायचा. निवडलेला लसूण संपलेला आहे. तर आता घाई गडबडीत टिफिनसाठी बनवायची आहे टोमॅटोची चटणी, तर लसूण निवडून घ्यावा लागेल. डब्यासाठी टोमॅटोची चटणी बनवायचं चाललेलं आहे. तर तुम्ही काय बनवणार आहात आज? तुम्ही टिफिनला काय दिलेलं आहे किंवा देणार आहेत? टोमॅटोची चटणी कुणाकुणाला आवडते? सकाळच्या वेळेला घाई गडबड होते ना, सकाळी सगळ्यांचे टिफिन असतात. चला कोथिंबीर आता कट करून घेऊ आपण. लसूण कट करून झालेला आहे. आता हे बघा, कोथिंबीर पण कट झालेली आहे. आता हिला बाजूला ठेवूया. आता टोमॅटो कट करू. टोमॅटो मी आधी धुवून घेतलेले आहेत बरं का. पटापटा कापून कट करून भाजी तयार झाली पाहिजे डब्याच्या वेळेपर्यंत.
सकाळी उठायला उशीर होऊन जातो केव्हा केव्हा, तर अशी स्वयंपाकाला धावपळ होऊन जाते. सकाळी किती शांत वातावरण असतं बाहेर, पण एकदम शांत शांत वाटतं सकाळी सकाळी. तरी हो, नक्की टोमॅटोची चटणी कुणाकुणाला आवडते मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही कशी बनवता तेही मला सांगा बरं का. आपण पीठ पण मळून घेतलेलं आहे. आता मस्त गरम गरम टोमॅटोची चटणी चपाती बनवूयात. रात्री कळण्याच्या दशम्या बनवलेल्या होत्या. आता त्या कळण्याच्या दशम्या कुणाकुणाला माहिती असतात, कुणाला नाही. तर मी रात्री दशम्या केलेल्या होत्या. मस्त शेंगदाण्याची चटणी आणि कळण्याच्या दशम्या किंवा कळण्याच्या भाकरी. कोणी दशम्या म्हणतं, कोणी भाकरी म्हणतं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. म्हणा तुम्ही पण चला आपलं महादेवांचा मंत्र आणि सकाळी सकाळी म्हटलं पाहिजे. सकाळीच नाही पण दिवसभरात किंवा स्वयंपाक करताना आठवलं पाहिजे, म्हटलं पाहिजे. कारण त्या स्वयंपाकात हे होतं ना सगळं आपलं नामस्मरण केलेलं वगैरे, ते मुलं खातात, सगळे खातात घरातले, तर चांगलं असतं. तर अधूनमधून म्हणायचं, तुम्ही तुम्हा तुमची ज्याच्यावर श्रद्धा असेल त्यांचं नामस्मरण करायचं. श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं. चला आता आपण ही कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याला मस्त चटणी फोडणी देऊया. चला तेल मस्त छानपैकी तापू देऊ.
तापल्यावर छान. आता एकदाच फॅन लावू का जरा, कारण आवाज येतो मोबाईलमध्ये जास्त. पण नाही लावला तर घरात अशी तेलाची वाफ वगैरे राहते. तर बघा, मी आता एक्झॉस्ट फॅन लावते. जर आवाज आला तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. नेक्स्ट टाईम फॅन नाही लावला जाणार मग. हे बघा, मी आता ऑन केलेला आहे. शिव शिव शंभो हर हर महादेव. त्याला आपण आता जिरं टाकूया. थांबा, तेल छान तापू द्यायचं. तेल छान तापलं की मग भा भाजी पण व्यवस्थित येते, छान येते. हा, आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण मस्त जिरे घालून घेऊया, मोहरी टाकूया. आता लसूण, आता कांदा घालून घेऊयात. आणि तुम्ही कशी करतात टोमॅटोची चटणी, ह्याच पद्धतीने बनवतात का? आज कढीपत्ता नव्हता, नाहीतर कढीपत्ता छान लागतो अजून टोमॅटोच्या चटणीमध्ये, पण आपल्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून नाही घेतलेला आहे.
कोणी कोणी हिरव्या मिरच्या टाकूनही बनवतात टोमॅटोची चटणी, पण लाल मिरची पावडर टाकली की टोमॅटोची चटणीलाही कलर छान येतो आणि छान दिसते, म्हणून खायला पण बरं वाटतं. त्यामुळे मी मिरची पावडर टाकूनच बनवते. पण ते आता ज्याची ज्याची आवड असते, कोणी मिरची टाकून पण बनवतो हिरव्या मिरच्या घालून. चला एन्जॉय करत करत गाणे म्हणत म्हणत स्वयंपाक करूयात. गाणे म्हणजे देवाचेच बरं का, आणि आपलं मंत्र वगैरे पाठ असतात ते म्हणायचे. चला, आज आहे शुक्रवार, तर देवीचा वार आहे आज शुक्रवार. तर तुमची कोणती कोणती कुलस्वामिनी मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आमची तुळजाभवानी आहे. तुमची कुठली कुलस्वामिनी आहे ती मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. कारण आज देवीचा वार आहे शुक्रवार. मला आठवलं की म्हटलं तुम्हाला विचारावं तुमची कुठली देवी आहे म्हणून. देवी तर म्हणजे एकच आहे सगळ्यांची देवी, पण नावे वेगवेगळे, रूप अनेक, त्याच्यामुळे वेगवेगळे नाव असल्यामुळे मग त्याची त्याची वेगवेगळी असते, अनेक रूप असतात. तर आमची तुळजाभवानी आहे. चला आता ला मस्त छान टोमॅटो पण लाल झालेले आहे. लाल म्हणजे असे जास्त नाही, ब्राऊनच केलेले आहे, जास्त नाही करपवले. चला आता टोमॅटो टाकून घेऊ.